राम राम शेतकरी मित्रांनो, शेती एक जीवन या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला प्रथम सबस्क्राईब करा, चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करा. आपला जो प्रतिसाद मिळतोय त्यामुळे आपण दररोजचे कांदा बाजार भावाचे अपडेट हे दररोजचे टाकत आहे. लासलगाव विंचूर 200 ते 1253, सरासरी 1050 रुपये. सिन्नर नायगाव 200 ते 1300, सरासरी 1075 रुपये. राहुरी वांबोरी 100 ते 1400, सरासरी 1000 रुपये. शेतकरी मित्रांनो, आपण जर चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा. चॅनलची लिंक आपल्या जवळच्या सर्व शेतकरी बांधवांना शेअर करा. आपला जो सपोर्ट चॅनलला मिळेल तसतसं आपण चॅनलवरती शेतीविषयक माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहोत. कळवण 800 ते 1800, सरासरी 1100 रुपये. चांदवड 300 ते 1521, सरासरी 1080 रुपये. मनमाड 300 ते 1380, सरासरी 1000 रुपये. पिंपळगाव बसवंत 400 ते 1800, सरासरी 1200 रुपये. जर आपण कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला प्रथम सबस्क्राईब करा. चॅनलची लिंक सर्व शेतकरी बांधव व आपल्या सर्व मित्रांना शेअर करा, कारण की त्यांनाही दररोजचे कांदा बाजारभावाचे अपडेट आपल्या शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मिळणार आहे. भुसावळ 800 ते 1000, सरासरी 1000 रुपये. रामटेक 1300 ते 1500, सरासरी 1400 रुपये. असे होते महाराष्ट्रातील काही प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव.